या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोनू सूद चॅरिटी क्लब तर्फे सोलापूर जिल्ह्यात पूरग्रस्तांना नवीन कपड्यांचं वाटप. दिवाळी सणानिमित्त पूरग्रस्त कुटुंबाची दिवाळी आनंदात साजरी व्हावी या सामाजिक जाणीवेतून अभिनेता सोनू सूद यांनी सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी नवीन कपड्यांची मदत पाठवली आहे. या कपड्यांची किंमत अंदाजे अंदाजे तीन ते चार लाख रुपये इतकी आहे. काल सोलापूर जिल्हा टीमतर्फे राजूर, होनमुर्गी आणि बिरनाल या गावांमध्ये पूरग्रस्त कुटुंबांना नवीन कपडे वाटप करण्यात आले. या उपक्रमावेळी सोनू सूद चॅरिटी क्लबचे जिल्हा प्रमुख चित्रकार विपुल मिरजकर तसेच फुलारी, बुरानपुरे, संदीप आतला, कोळी, बुरा, मद्दाळ, जमादार आणि नडगिरी उपस्थित होते. सोनू सूद चॅरिटी क्लब तर्फे सांगण्यात आले की पूरग्रस्तांच्या चेहऱ्यावर आनंद दिसणं हीच आमच्यासाठी खरी दिवाळी. समाजातील प्रत्येकानं अशा गरजूंना मदतीचा हात घ्यावा हीच आमची अपेक्षा आहे. Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा, भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण, याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.